खालापूरातील जांभीवली शाळेत जनुबाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप. मुकेश भंडारी यांच्याकडून दिव्यांग विद्यार्थ्यांस 21,000 रुपयांची मदत, तर अण्णा गावडे यांच्याकडून टी शर्ट भेट. खालापूर प्रतिनिधी. खालापूर तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा जांभिवली येथे सालाबादप्रमाणे जनुबाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जनुबाई चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मुकेश भंडारी यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप करण्यात आले. तसेच जांभिवली येथील ग्रामस्थ शिक्षणप्रेमी श्री अण्णा गावडे यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस, टी शर्ट वाटप करण्यात आले. यासमयी इयत्ता चौथीमध्ये दिव्यांग असणारा बालक चैतन्य भुरा गावडे या विद्यार्थ्यास जनुबाई चॅरिटेबल ट्रस्ट मुंबईच्या वतीने 21,000 रुपयाचा चेक ट्रस्टचे अध्यक्ष मुकेश भंडारी यांच्याकडून देण्यात आला. कार्यक्रमासाठी A1 कॅन्सचे मॅनेजर श्री मनोहर खरिवले, 40+ रसायनीचे अध्यक्ष अनंता गाताडे, उपाध्यक्ष दिलीप तांबोळी, जांभिवली गावातील उद्योजक काशीनाथ गावडे, जांभिवली गावचे शिक्षणप्रेमी अण्णा गावडे उपस्थित होते. सदर शैक्षणिक साहित्य वाटप केल्यानंतर जनुबाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जनुबाई चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी, 40 प्लसचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती जांभिवली, ग्रामस्थ मंडळ, शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा सानप, उपशिक्षिका संध्या लोणकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा सानप यांनी केले व आभार उपशिक्षिका संध्या लोणकर यांनी मानले.
आज आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा जांभिवली या शाळेमध्ये आज जो आपण एक वह्या वाटप आणि सालाबादप्रमाणे जो आपण मुलांना ड्रेस वाटप करतो, स्पोर्ट्सचे ड्रेस वाटप करतो, त्या कार्यक्रमासाठी आलेले आमचे A1 फॅन्सचे मॅनेजर मनोहरजी खरिवले साहेब, तसेच आमच्या रसायनिक पोर्टिफेचे अध्यक्ष अनंता गाताडेजी आणि उपाध्यक्ष म्हणजे दिलीप तांबोळी आणि ह्या गावचे उद्योजक म्हणजे काशीनाथ गावडे, माझे बालमित्र, त्यांचं आणि शाळा दोन्ही शिक्षकांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. गेली कित्येक वर्ष ही आगरी कोळी आगरी एकता समाज मंडळाचे अध्यक्ष आमचे आदरणीय माननीय श्री मुकेशजी भंडारी साहेब यांच्या ह्या मंडळाच्या मार्फत भरपूर असे कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठे त्यांचं म्हणजे बोलण्यास शब्द नाहीत एवढी मोठी त्यांची कामगिरी आहे. त्यांच्या मंडळाला ATG सर्टिफिकेटसुद्धा मिळालेलं आहे. तसेच आज ह्या वह्यासुद्धा त्यांनीच आपल्याला दिलेल्या आहेत आणि आपल्या गावातील हँडिकॅप मुलगा चैतन्य भुरा गावडे यालाही त्यांच्या मंडळाच्या वतीने 21,000ची देणगी या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर हे सर्व मुलांना आणि सर्वांना मी विनंती करतो की मुकेश भंडारी साहेब यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद.